सर, वाडा नगरपंचायती राज्य शासनाने सध्या नवीन आरक्षित पाणी निर्णय झालेला आहे. किती पाणी आपल्याला सध्या मिळणार आहे आणि साधारणतः हा निर्णय कुठल्या दिवशी झाला?
दिनांक 6 मार्च 2025 रोजी राज्य शासनाने वाडा नगरपंचायतसाठी वैतरणा जलविद्युत प्रकल्प, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथून 2.8367 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा मंजूर केलेला आहे. सदर वाडा सध्या जी आपली जी धरणं आहेत छोटी, त्याच्यावरती आपल्याकडे जवळजवळ 1.5 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा उपलब्ध आहे. 2055ची लोकसंख्या विचारात घेऊन नगरपंचायतीने सदरचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता. त्याला शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार आपल्याला 2.8367 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा मंजूर करण्यात आलेला आहे. सदर मंजुरीसाठी माननीय आमदार साहेब यांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या पाठपुराव्यानेच सदरचा शासन निर्णय आपल्याला प्राप्त झालेला आहे. यामध्ये वाड्यातील बऱ्याच नागरिकांनीही प्रयत्न केले, ज्यांनी आपले सोर्स वापरून हा सदर GR निघण्यासाठी आपल्याला मदत केली, नगरपंचायतीला मदत केलेली आहे. आपण जे आपल्याला जी नवीन स्कीम मंजूर झालेली आहे 55 कोटीची, त्याच्यासाठी हा सदरचे पाणी आरक्षण हे महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे आता आपण सदर नवीन पाणी पुरवठा योजनेचं काम लवकरात लवकर चालू करणार आहोत. माननीय उपमुख्यमंत्री साहेब सदर कार्यक्रमाच्या भूमिपूजनासाठी वाड्या शहरात लवकरच येणार आहेत. त्यांची जर वेळ भेटली त्यानुसार सदरचे प्रोग्राम आपण अरेंज करत आहोत. त्याच्यानुसार सदर पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन सोहळा करण्यात येईल.
तर साधारणतः आत्ता आपल्याकडे लोकसंख्या किती आहे आणि 2055च्या कुठला रेशो सध्या लोकसंख्येचा पकडला गेला आहे?
2011च्या जनगणनेनुसार आपली लोकसंख्या 16,000 आहे आणि 2055साठी आपण जवळजवळ 50,000 लोकसंख्या गृहीत धरलेली आहे. हा जो लोकसंख्या ही गृहीत धरली जाते त्याचं जे शासनाकडून एक आपल्याला इंडेक्सेशन येतं का त्याच्यात दर 10 वर्षाला तुमच्या मागील 10 वर्षात किती वाढ झाली त्यानुसारच पुढील 5 वर्षात वाढ गृहीत धरली जाते. ॲक्च्युली आपली वाढ त्या प्रमाणात जास्त आहे, कारण मागच्या ज्या 10 वर्ष आपण जे 5 वर्षे जी आपण डिकेड बघितले त्यात आपल्या इथे ग्रामपंचायत होती, सोयी सुविधा नव्हत्या. परंतु जशी नगरपंचायत झाली, वाड्यामध्ये ज्या सोयी सुविधा झाल्या त्याच्यामुळे वाड्यामध्ये राहणाऱ्या येणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे. परंतु 2021ची जनगणना न झाल्याने त्याबाबतची अधिकृत आकडेवारी आपल्याकडे प्राप्त नाही आहे. त्यामुळे आता जी आपण 2055 साली लोकसंख्या धरलेली आहे ती जी शासनाचा जो नियमावली आहे त्याच्यानुसार आपण ती कॅल्क्युलेट केलेली आहे आणि त्याच्यानुसार 48,732 लोकसंख्या आपण धरलेली आहे. आणि प्रत्येक माणसाला दिवसासाठी 130 लिटर पाणी आपण पुरवण्याचं हा मानस आपण केलेला आहे. त्यानुसारच आपण हे पाणी आरक्षण मंजूर करून घेतलेलं आहे.
सर.
सदर पाणी आरक्षण मिळण्यासाठी आपण एक निसर्ग कन्सल्टन्सी म्हणून एक नाशिकची एजन्सी आहे, त्यांची अपॉइंटमेंट केली होती PMC म्हणून. त्यांनी ह्या कार्यात ह्या याच्यात जवळजवळ 2 महिन्यात आपल्याला हा सदरचा शासन निर्णय प्राप्त करून दिला. याच्यासाठी आपण जे वैतरणाचे जे मुख्य अभियंता आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनीही आपल्याला ह्या प्रकरणात हे आरक्षण मंजूर व्हावं म्हणून आपल्याला मदत केली. त्यानंतरच ठाण्याचे जे मुख्य कार्यकारी अभियंता आहेत त्यांनीही सुद्धा हा प्रस्ताव त्यांच्याकडे आल्यावरती त्यांनीही लवकरात लवकर आपल्याला मदत केली. त्याच्यानंतर आपण सदरचा प्रस्ताव कोकण पाटबंधारे विभाग यांच्याकडे पाठवला. त्यांच्या तिथे कार्यकारी अधिकारी यांनीही आपल्याला ह्या प्रस्तावाला मान्यता दिली. त्यानंतरच शासनाकडून हा प्रस्ताव जलसंपदा विभागामार्फत मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या सर्वांच्या मागे माननीय आमदार श्री शांताराम मोरे साहेब यांचे खूप मोठे योगदान आहे.
Subscribe for more content.